बाबा समोर तर कोणीच नाही आहे तिथं. कुंता, ए कुंता, पूर्ण सांसूनच आहे ना घर तर. आल्या नाही का आता ह्या पोरी? नाही नाही शांताताई, उद्या सकाळीच येणार आहेत. सकाळी दहा वाजेपर्यंत येऊन जाऊ म्हणाला उद्या. हम्म, बरोबर आहे. आता आज सुट्टी वगैरे नसेल ना मोबाईलची? नाही मग गौरीपर्यंत थांबतील ना? हो हो, गौरीपर्यंत थांबणार आहेत. मग कुठं गेले तर काकू न रमेश जावाई कुठं गेले? आई आहेत ना तिकडे मागे आहेत. ते करंजीसाठी सातू वगैरे भाजली की नाही तर तिकडे बसले आहेत. झाली का सातू भाजभूज करून? हो झाली ना ताई. रवा भाजली की का केली? नाही नाही, गव्हाचा आटा ते तोच भाजली. अं, आईला आवडत नाही ना रव्याच्या सा करंजा. हो बापा, आमच्या इथं ना तुझ्या भाऊजीला नाही आवडत रव्याच्या करंजा आणि मुलांना रव्याच्या पाहिजे, मग दोनही बनवा लागतात थोड्या थोड्या. नाही आमच्या इथं खातात वगैरे म्हणा, मुलीही खातात ना हेही खातात. का बनवते तर ताई मग पोळ्याचा? पोळ्याला का बनवायचा आहे? करंजी. मी त्याच्यासाठीच आली होती, बनवू लागशील का म्हणून करंजी. करंजी बनवायच्या म्हणजे मोठा लेमडा काम आहे, एकटीला जमत नाही. मी पण येणार होते ताई तुमच्या इथं की ताई करंजा बनवू लागशील का म्हणून. हो बापा, आता तूही बनवत आहे. मी म्हटले आज करंजा बनवून ठेवून देते, मग उद्या तर पोळ्याच्या दिवशी बापा सकाळपासून कामं कामं कामं. हो ना ताई, पोळ्याच्या दिवशी काहीच नाही जमत बनवायला. हो स्वयंपाकच खूप राहते ना. हं, पुरणपोळ्या बनवायला लागतात, थोडासे वडे बनवायला लागतात, भाजी बनवायला लागते आणि तीन नाही वाजत तर पोळा भरते. येशील नाही का यावर्षी पोळा बघायला? जाऊन ना ताई जाऊन. आता तू पण करंजा बनवत आहे तर काही कामात नाही पडशील बाबा. तुझ्या चांगला आहे आता, काकू वगैरे आहे तर हं? दोघी जणी मिळून बनवाल. नाही ना ताई, त्या आईच्या कमरेनं होतच नाही, वाकूनच नाही राहिली त्यांची कंबर. का झाला तर माहीत नाही, दोन दिवस झाला. म्हणूनच ते येणार होते ताई तुला बोलवायसाठी. आता दरवर्षी पोरी बारी राहत होत्या तर कशाही करू लागत होत्या. तर कोणता एक काम कर ना, हं? पूर्ण नको बनवू आज, आज ना थोडासाच बनव अर्ध्या, आणि मग बाकीच्या ना उद्या बनवशील, नाहीतर मग परवाच्या दिवशी बनवशील. परवाच्या दिवशी तर मग वेळच राहते, हं, काही कामं बिमं नाही राहत, ताना पोळाच भरते तर मग अं, फक्त बघायला जावं लागते, काही बनवा लागते का घरी? नाही तर मग ना कोणता मी बनवू लागेन. आता दहा वीस बनवून टाक फक्त. हो ताई जमते ना, तसं पण जमते. झाला का मग पात्या बित्याच्या भिजव भाजव केली का? नाही नाही ताई, पात्याच्या वगैरे भिजवून व्हायच्याच आहे. भिजव ना तर मग पटकन हं? मी बनवू लागते दहा वीस करंजा, मग ना माझ्या घरी येशील, मग मला बनवू लागशील. ताई तू भिजवली पात्या बित्याच्या? हो मी भिजव भाजव केली, अं, सातू वगैरे भूज भाज केली, सगळा रेडी आहे, फक्त आता बनवायच्याच आहे. तर ताई आधी तुमच्या इथल्या बनवून टाकू ना आता, मग नंतर आमच्या इथल्या होतील. आता मी पात्याचे भिजवून ठेवते, मुरल्या पण पाहिजे ना. हो मुरला आटा आता चांगले पाते बनतात, तशी करू मग. आता तुझे भाऊजी पण येतील घरी. कुठं गेले आहेत ते ताई भाऊजी? हे बैलांच्या सजावटीचा सामान घ्यायसाठी गेले आहेत दोघेही बापले का. हो का? हो दरवर्षी घेतात, चांगला आहे ना ताई. दरवर्षी पोळा येते तर दरवर्षी घेतील नाही तर का सजावटीचं सामान. मी म्हटली भाजीपालाही आणून घ्याल घेऊन उद्या, मग भाज्या लागतात, पाच प्रकारच्या भाज्या बनवा लागतात ना. वेगवेगळी बनवते का ताई भाजी? नाही नाही, एकत्रच बनवते मी, पाच प्रकारचे सामान टाकते भाज्या आणि एकत्रच बनवते. तर म्हटली आणून घ्याल पाव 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 पाव. ये मग ते भिजव भाजव कर ना, हं? मी जाते तोपर्यंत घरी. हो ठीक आहे ना ताई, मग रात्री बनवून तुमच्या इथल्या करंजे. हो ते पात्यांचे भिजवते आणि येते मग.
नमस्कार मंडळींनो, तर आज आहे पोळा. तर पोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पिठोरी अमावस्या व मातृदिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना.
मम्मी, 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 आवाज दिली ना तू?
हो, अ, दुकानामध्ये जा बरं.
कशासाठी मम्मी, का लागते?
अ, नारळ आण बरं घेऊन आणि कापूर घेऊन ये.
नारळ? नारळ कशाला मम्मी? पोळ्याला नारळ फोडतात का? बैलच तर नेतात ना तिकडे अकरावर.
अरे सोनू, मी श्रावण सोमवार पकडते ना, तर पोळ्याच्या दिवशी समाप्त होतात. बारा वाजेकडे तुळशीजवळ नारळ वगैरे फोडावं लागते.
हो का मम्मी?
दरवर्षी फोडते तरी लक्षात नाही आहे का तुझ्या?
नाही मम्मी, लक्षात नाही आहे.
काल लक्षातच नाही आला. सामानामध्ये सांगायचे सामान बोलवली, नारळ राहिला. किचनमध्ये ना वट्यावर थैला आणि पैसे आहेत, ते घेऊन जा.
हो ठीक आहे ना मम्मी. अजून काही लागते का?
नाही नाही, मग काही नाही लागत. बापा, शांताताई पोचा लावता लावता कोणत्या विचारात पडल्या? बापा ललिता, कधी आली तू? आवाज नाही दिली, काही नाही. हम्म इकडे मागेवरूनच आली मी. आता समोरून या- आली असती तर आवाज दिली असती. काहून शांताताई, कोणता विचार करत होते आता? अहो कोणताच विचार नाही करत होती. सोनूला जा म्हटले दुकानामध्ये, नारळ आणशील म्हटले घेऊन. हं त्याला सांगितलं, तो गेला, त्याला बघत होती मी. असा असा तू नाही फोडत तुळशीजवळ नारळ? हो, तुळशीजवळ पूजा वगैरे करते ना, नारळ वगैरे फोडतो ना. आता श्रावण सोमवार वगैरे पकडतो आपण. आज आता श्रावण महिना संपत आहे, तर पोळ्याच्या दिवशी फोडतात ना. हो तेच म्हटली, फोडत नाही का? नाही नाही, फोडतो ना. व्हायचाच आहे का पोचा बिचा लावून? झाला हा, थोडासा एवढाच राहिला, मग झाला. तुझे झाले असतील हं कामं? हं कामं म्हणजे आता पोचा वगैरे झाला लावून, सारव सुरव करून झाला. आता स्वयंपाक वगैरे नाही केली काहीच. हो तुला तर उपास आहे, पण चिकून हे बाबूराव भाऊ मग त्या चिकून ते दुकानातून का आणलं बा मॅगी. हं, मॅगी बनवलं ना, दोघंही बापलेकांनी खाल्ला. हो, आजकालच्या मुलांना ते आवडते मॅगी. मी म्हटले त्यांना आता स्वयंपाक नाही करत, आता सरळ नंतरच जेवण करायला म्हटले. हो दोन एक वाजे जेवण करतील आणि मग जोड्या घेऊन जातील. हो तशीच बोलली. का बनवून राहिली तर मग ललिता आज पोळ्याचा? आता पोळ्याला वडे आणि पुरणपोळ्या, आता थोड्याशा करंज्या बनवते म्हटली, म्हणून ना मी ते करंजीच्या सास्यासाठी आली. आता बनवून राहिली का? हो पाच दहा बनवून घेते म्हटली, म्हणजे बैलाच्या जेवणालाही होऊन जातील, मग नंतर सायंकाळी बनवीन. नाही बनवू म्हणत होती मी करंज्या, तर यांनी लावला माझ्या मागे. बैलाची जोडी येईल आपल्या इथं, तर करंजी नाही देशील का बैलाच्या जेवणामध्ये? लावलं बाबा माझ्या मागे. आणि त्यांनाही आवडतात ना, तर म्हटली ठीक आहे आता बनवून घेते, दहा बनवून घेते, मग नंतर बनवीन. तुम्ही नाही बनवत का शांतताई करंजी? मी बनवली बाबा, काल सायंकाळीच बनवली. आज कुठे वेळ मिळते आता? आज तर ते भाजी, अजून पुरणपोळी, पाण्याच्या वड्या, बैलाच्या जेवणाला पाहिजेत ना हे सगळे पदार्थ, वडे, तेच आज बनवता बनवता दोन वाजतील. हो ते तर आहे म्हणा. पोळा बघायला याल की नाही तर? जाऊन ना, जाऊन पोळा बघायला जाऊन ना, आवाज देशील ना जाशील तर? हो हो देईन. हुशारी केला बाबा, मग कालच बनवलं तर हं करंजा. हो मी दरवर्षी एका दिवसाच्या आधीच मोबाईलच्या दिवशीच बनवून टाकते, पोळ्याच्या दिवशी काही वेळ मिळत नाही. कुंताला बोलवली होती, तिनं बनवू लागलं, मग त्यांच्या इथं मी गेली, मी बनवू लागली त्यांच्या इथं. असं कुंताच्याही झाल्या का करंजा बनवून? हो तिने जास्त नाही बनवला, वीस एकच बनवला, उद्या बनवणार आहे मग ते बाकीच्या.
ते रमेश भाऊ अं, गाडीने जाताना दिसले बापा, कुठं चालल्या म्हणलं तर पोरीला आणायला जातो म्हणत होते. हो येणार होते ना, बस स्टॉपवर आले असतील, बरोबर आहे, म्हणून गेले असतील. कोणता देऊ तर सास्या, मोठा की लहान? नाही नाही लहानवालाच द्या, मी पण लहानवाल्या सास्याने बनवली. ते मोठी करंजी एक दिला ना तर खायला नाही बघत, पाहूनच पोट भरते म्हणतात. वाटल्यास लहान करंज्या दोन द्या म्हणतात अजून. नाही नाही मी लहान सास्यानेच बनवते, तोच चांगला आहे मस्त. बस थोडाशी पलंगावर हा इथूनच थोडासा एकच पोछा मारायचा राहिला आहे, मारते ना मग देते. शांतताई आधी देऊन द्या ना, मग मी कधी करी. अहो झाला ना आता हा पोचा, तिकडे बाल्टी नेऊन ठेवते आणि देते. तिकडे भांड्यामध्येच आहे ना, घासघूस केली आहे, भांडे तिकडे बाहेरच आहेत. भांड्यातच आहे का? तर ठीक आहे ना, मी पाहून घेते ना, घेऊन जाते. हं, मग तशी कर बापा. शांतताई मिळाला? हो ठीक आहे ठीक आहे, घेऊन जा.
शांता, शांता, शांतालाही ना आवाज मारला तर येत नाही लवकर.
काय आहे हो?
अरे इकडे ये ना शांता लवकर.
हो येते येते, थांबा. अहो भाजी फोडणी टाकत होती, कशाला बोलवत होते?
अरे मी का म्हणतो, ते मंदिरमध्ये भजन आहेत ना, तर चला म्हणून राहिले, तर मी जाऊन येतो.
अहो तर तुळशीजवळ नारळ फोडून टाका ना मग जा.
आता तू फोडशील ना आता?
का हाजी बापा, हं? मला फोडशील म्हणून राहिले नारळ.
अरे तर पोराबार आहेत तरी घरी.
नाही नाही ते काही नाही, थांबा आता पटकन पूजा करते मी. आणि अं, कापूर वगैरे घ्या, पाया घ्या पडा आणि मग जा वाटलंच तुम्ही. तिकडे वेळच लागेल तुम्हाला, भजन आहेत तर.
हो आता पाच भजनं म्हणतील, आता श्रावण महिन्याची समाप्ती आहे ना.
आरती वगैरे रेडीच आहे, मी आणते पटकन, थांबा दोन मिनिट थांबा.
ए भाऊ भाऊ.
काऊन रे सोनू?
बापाजी बैलांना सजवून नाही का?
सोनू कुठे गेला होता तू?
हं? मी असाच गेलो होतो बघायला. भाऊ बैल सजवायला बसले ना, हं? ते अं, सगळे जण बैल सजवायला बसले, आपण केव्हा सजवून तर?
त्याच्यासाठीच तर पाहत होतो ना तुला मी. अं, विशाल आतापासून बैल सजवून राहिले का? हं? आता तर साडे अकराच वाजले. ते झुली बिली सगळे खराब नाही करतील का बैल? नाही नाही बाबाजी, ते ठिपके वगैरे पाडायचे आहेत तर ते पाडून टाकू, आणि शिंगांना ते वेगळं लावायचे आहे. हं, फुगे वगैरे फुगवून ठेवू, मग नंतर लावू अं, दोन एक वाजेकडे, आणि झूल पण मग दोन एक वाजेकडे बांधून देऊ बैलांना. हो तोच म्हणलं मी.
चला आली मी. सोनू विशाल चला हो.
आई कुठे जायचं आहे?
कुठं नाही, समोर तुळशीजवळ नारळ फोडायचा आहे.
आता आम्ही बैलांना सजवतो म्हणत होतो.
अ, नारळ फोडून टाका, दहा मिनिटाची गोष्ट. हं? पूजापाठ करून घ्या, नारळ वगैरे फोडून घ्या, प्रसाद वगैरे खाऊन घ्या, मग लागा तुम्ही बैल सजवण्याच्या कामामध्ये. हे श्रावण सोमवारचे उपवास आज संपत आहेत ना, अन त्याच्यासाठी हा नारळ फोडला जाते.
हो का आई? हा चल पटकन चल बरं, कर पूजापाठ, आवाज देत होते ते.
हो हो चला चला. ए मम्मी झाला नाही का तुझा स्वयंपाक?
काऊन सिटी करू लागतो म्हणते का स्वयंपाक? हा
नाही नाही मम्मी, तयारी कधी करशील तर? हं, तिकडे पोळा बघायला जाऊन नाही का बैल बघायला, मस्त सजले राहतात ना मम्मी बैल.
हो जाऊन ना बाबा, दिमाग खाऊन टाकलं ना या पोरीनं. तितक्या वेळची चार वेळा झाला बोलून तुझ्या.
का मम्मी हो हो करते, तू तर एकही तयारी नाही करून राहिली.
मला का तयारी करायची आहे? साडी चेंज केली की झाली माझी तयारी.
हो तर मग कधी तर मम्मी लवकर कर ना मम्मी, नेल पॉलिश पण नाही लावली तू नकांना.
अं, राहू दे आता, वेळ नाही मिळाली, नाही लावत.
मम्मी लाव ना, मी लावून देते चल.
नाही ना, राहू दे ना, आता हातपाय धुऊ दे ना, कपडे चेंज करतो, मग साडी गिडी चेंज केल्यानंतर वेळ मिळेल तर लावीन.
मम्मी मी कोणता फ्रॉक घालू?
कोणताही घाल ना बेटा, तेवढे तर फ्रॉक आहेत तुझे, कोणताही घाल जो आवडते तो.
हट मम्मी, काही समजत नाही कोणता घालू तर.
आपण आला ना गावावरून त्या दिवशी घातली होती तो फ्रॉक घाल ना.
का मम्मी तोच तोच का नुसता, मी नाही घालत.
मग घाल, आपल्याच मताने घाल, सांगावा तर मग ऐकतही नाही.
हा मी घालतो, तू अं, तयारी कर ना मम्मी लवकर, जाऊ ना मम्मी.
हो ना बापा, एक काम कर ना, तू तयारी कर आणि जा, मग येते मी नंतर.
नाही नाही मम्मी, मी नाही जात, माहित आहे तू मग तू येत नाही. दे मम्मी माझा फ्रॉक काढून दे आणि तू पटकन कर तयारी.
हो हो चल चल, आता थोडासे भांडे वगैरे होते तर घासून घेतो म्हणत होती.
रजनी रजनी, अरे सिटी बेटा तयारी कर ना पटकन.
मम्मीला मी तेच तर म्हणत आहे पप्पाजी, फ्रॉक काढून दे म्हणते तर काढून नाही देत आहे.
रजनी ठोक झाली पहिली देऊन.
पप्पाजी का झाले देव?
अरे ते गोवारी ठोक देतात म्हणजे वाजा वाजवतात. आता गोवारी सगळ्यांच्या जोड्या घेऊन मग तिकडे अकरावर जातो, अं, म्हणून आधी पहिले एक वेळा ठोक देतो, मग त्याच्यानंतर पंधरा मिनिटात तो अं, येतो मग जोड्या घ्यायसाठी.
हो का पप्पाजी?
हो तर आता पटकन तयारी करा, आता पंधरा मिनिटात अं, पोळा भरेल.
चल ना मम्मी पटकन.
हो हो चल चल काढून देते.
शांताराम भाऊ चला ना लवकर. थांब ना बाबा, आता बैल जोडीचे पाया गीत पडू दे. शांताराम भाऊ गेले ना, जोड्या गेल्या ना, कधी जाऊन तर आपण. अरे थांब ना रमेश, मोठी घाई आली तुला. ये थांब, झाला झाला.
हो ते तांदूळ बिंदूळ धरा ना हातामध्ये, तांदूळ कुंकू हं, आणि हळद. पहिले कुंकूचा टीका लावा आणि मग तांदळाने पाय लागा.
हो हो लागतो ना लागतो, तसंच लागत होतो. तुमच्या सगळ्यांचे झाले का पाया लागून?
मस्त भरला ना या वर्षीचा पोळा, वाटला नव्हता एवढ्या जोड्या येतील म्हणून. हो ताई छान भरला पोळा वगैरे. शांतताई ते तिकडे बघा ना, फुगेवाले आले आहेत, तर तीन चार फुगेवाले आले आहेत. हा टोलीवरचे आहेत ते, टोलीवरचे. बघ ना कसे मुलं तिकडे गेले तर. पांडू गेला तरी कावेरी ताईचा पोरगा, म्हणून कावेरी ताई नाही आल्या. बाय आपल्या आजीला कसे पैसे मागून राहिला. हा आता लहान आहे तर मागतातच म्हणा. अव ललिता काय झालं काकू? हो आज चांगली नवीन साडी काऊन नाही घातली? हा कोणता नाही पण नाही घातली नवीन साडी. काकू काढते म्हटली, अलमारीतून काढली. हं आणि बैलच निघाले. म्हणलं का साडी घालतपर्यंत पोळाई सुटून जाईल म्हटले, म्हणून मग काही घातलीच नाही. काकू तुम्ही पण तर नवीन साडी नाही घातली ना? बाबा माझ्या साडीला का झाला, नवीनच साडी आहे, घर घालतो का मी ही साडी? कधी कधीच वापरते, आता बाहेर होते तर हेच घालून घेते म्हटले. लक्ष्मीला काम नाही आणले तर पोळा बघायसाठी? चल म्हणली तर नाही आली तर आता का करू, नाही येत म्हणते, सरमते ते. हो बरोबर आहे ना, नवीन आहे तर लाज वाटतच असेल. कोणता पिंकी नाही आली का? गुड्डीच आली का? आली ना पिंकी आली, तिलाही चल म्हटले तर ते म्हणते नाही येत मम्मी म्हणते, मी आजीसोबत घरीच राहतो म्हणते, घरूनच पाहतो म्हणते बैल बैलांच्या जोड्या म्हणते. हा मोठ्या झाल्या मुली की नाही यायला बघत, लहान असल्यावरच येतात. सिटी तुझी मम्मी नाही आली का?
आली ना काकू आली, ते तिकडे आहे, ते दुर्गा काकू वगैरे सोबत आहे ते बघा तिकडे.
असं असं, हा दिसली दिसली. इकडे होऊन जा, तू मागे होऊन जा, ते जोड्या सुटतील का नाही तर तुझ्याच अंगावर येतील.
नाही येत ना काकू, सुटतील तेव्हा तुमच्याकडे येऊन जाईन. बघू द्या ना मला बैल.
गुड्डी, तिचा हात पकड बाई बरोबर हा सिटीचा.
अं, हो मावशी.
चला, आल्या का सगळ्यांच्या जोड्या? आल्या तरी सरपंच भाऊ, अजून कोणाच्या जोड्या बाकी राहिल्या? झाल्या आता. पण अं, सरपंच भाऊ, तुम्ही बैलाची जोडी सजवली नाही ना? हं, झूल वगैरे घातली नाही ना बैलाला, तसेच आणले? अरे का करते शांताराम, मागच्या वर्षी झूल घेतलो होतो बैलांचे, आता नवीनच आहेत म्हटलं, आता यावर्षी कशाला घेऊ? हम्म मयूरनं आज काढलं तर बापा काही सांगू नको, उंदराने सगळा त्याला कातरून टाकला, मधा मधात टोबे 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 टोबे. बाबा सरपंच भाऊ कुठे ठेवले होते तर? संदूक आहे माझ्या आईचा पुराणावाला, त्याच्यामध्ये होते. एखादा उंदीर घुसून गेला असेल कधी खोलताना वगैरे, नाही तर उंदीर तर तिथं काही घुसत नाही, मोठा मजबूत आहे तो संदूक. म्हणलं बैलाला अशा झुली लावून का असतील म्हणलं लोक, राहू दे, काही नाही होत म्हटलं, आता टिपके टापके लावून घे ना चल म्हणलं. आता वेळेवर कुठं घ्यायला जाते, एक वाजेची गोष्ट. असं असं काही नाही होत, काही नाही होत बाबा. झडत्या गिडत्या म्हणा ना, कसे उगीमुगीच आहात बापा. बाबूराव म्हण ना तर तू म्हण ना, अं, एकही वर्षी नाही म्हणत. नाही नाही सरपंच भाऊ म्हणतील. अरे नाही बाबूराव तूच म्हण आता. हो बाबूराव तूच म्हण. ठीक आहे बाबा, आता एवढे जण बोलून राहिले तर म्हणतो. काठी रे काठी सागुनाची काठी, काठी रे काठी सागुनाची काठी, शांताराम भाऊ बसला शांतावहिनी काठी, त्यांच्या झाल्या दोन दोन गोष्टी, शांतावहिनीने मारले लात, शांताराम भाऊ पडला साडेतीन हात. महादेव.